नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काही महत्त्वाच्या टिप्स. टीप नंबर वन, ज्या महिलांना पिरियड्स वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन करावे, यामुळे पिरियड्स लवकर येण्यास मदत होते. टीप नंबर टू, महिलांच्या मासिक पाळीमध्ये पोट दुखत असेल तर दुधा दुधासोबत थोडीशी शतावरी घ्यावी, याने पोटाला आराम मिळतो. टीप नंबर तीन, ज्या स्त्रियांना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी एक ग्लास पाण्यात एक चमचा सब्जा टाकून दहा मिनिटे ठेवा, मग ते पिल्याने त्यांना उष्णतेचा त्रास कमी होईल. टीप नंबर फोर, ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी किंवा लेमन टी पिण्याची सवय लावावी, यामुळे वजन कमी होण्यास नक्की मदत होते. टीप नंबर पाच, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी तिळाचे तेल केसांना लावा किंवा खोबरेल तेलात मेथीदाणे टाकून ठेवा, हे तेल लावा, फरक जाणवेल. टीप नंबर सहा, ज्या महिलांना मानदुखीचा त्रास आहे त्यांनी उशी घेऊन कधीच झोपू नये. टीप नंबर सात, ज्या महिला मेथीचे दाणे आहारात घेतात त्यांना कधीही वृद्धत्व लवकर येत नाही. टीप नंबर आठ, नेहमी तोंडातून श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा. टीप नंबर नऊ, ज्या महिला सकाळी आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि प्रथम देवाचे नामस्मरण करतात त्यांच्या घरात सुखशांती नांदते. टीप नंबर दहा, ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. टीप नंबर अकरा, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे, खाज कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर बारा, ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस द दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतात. टीप नंबर तेरा, ज्या महिलांचे ओठ काळे पडलेले आहेत त्यांनी बीटरूट पाणी किंवा रोज वॉटर ओठांना लावा. टीप नंबर चौदा, ज्या महिलांचे केस खूप गळत असतील त्यांनी घरच्या घरी खोबरेल तेलात जास्वंद, कढीपत्ता, चिरलेला कांदा, मेथीदाणे टाकून मंद गॅसवर ते तेल उकळून घ्यावे व आठवड्यातून एक ते दोन वेळा डोक्याला लावावे आणि ते काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा. हे तेल नियमित केसांना लावा, यामुळे केस दाट होतात आणि गळणेही कमी होऊन जाते. टीप नंबर पंधरा, जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. टीप नंबर सोळा, ज्या मातेचे प्रसूतीनंतर दूध कमी झाले असेल तर त्यांनी ओवा, जिरे खावे.
टीप नंबर सतरा, रोज रात्री नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्याचे आणि केसाचे आरोग्य वाढते. टीप नंबर अठरा, चेहऱ्यावर काळे डाग पडले असतील तर बटाट्याचा रस किंवा टोमॅटोचा रस चेहऱ्यावर लावून मसाज केल्याने त्वचा मुलायम मुलायम होते आणि डागही नाहीसे होतात. टीप नंबर एकोणावीस, ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी पपई खावी. टीप नंबर वीस, ज्या स्त्रिया पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय दुखण्याची समस्या दूर होते. टीप नंबर एकवीस, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तीळ खावे, यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टीप नंबर बावीस, आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे सतत क्रियाशील राहा. टीप नंबर तेवीस, गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. चेहरा तेजस्वी बनवण्यासाठी किंवा स्किन टाईट ठेवण्यासाठी रात्री झोपताना कोरफडीचा फ्रेश गर किंवा जेलने चेहऱ्याची मालिश करा, जेणेकरून आपला आपला चेहरा एकदम फ्रेश आणि सदा टाईट राहील. टीप नंबर पंचवीस, ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा टाईट राहते. टीप नंबर सव्वीस, ज्या महिलांना केस धुतल्यावर आपले केस टॉवेलने गुंडाळतात त्यांना केस गळण्याची समस्या निर्माण होते. टीप नंबर सत्तावीस, ज्या स्त्रिया स्वतः हाताने कपडे धुतात त्यांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास कधीही होत नाही. टीप नंबर अठ्ठावीस, ज्या महिला आहारात भाकरी खातात त्यांची पोटावरची चरबी वाढत नाही. टीप नंबर एकोणतीस, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर रोज गूळ खावा, त्यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल आणि थकवा पण लवकरच दूर होईल. टीप नंबर तीस, ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांना पन्नास ग्राम गुलकंदामध्ये वीस ग्राम बडीशेप मिसळून ती चावून त्यावर एक ग्लास दूध प्यावे, यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. टीप नंबर एकतीस, ज्या महिलांना सतत सर्दीचा त्रास आहे त्यांनी थंड हवेपासून दूर राहा आणि थंड पाणी पिऊ नका. टीप नंबर बत्तीस, ज्या महिलांना उष्णतेमुळे लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागी खोबरेल तेल लावा, फरक पडेल. ज्या महिलांना रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात कोमट दूध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. टीप नंबर चौतीस, ज्या महिलांना चक्कर येत असेल आणि थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल त्यांनी नारळाचे पाणी प्यावे, थकवा लवकर दूर होईल. टीप नंबर पस्तीस, ज्या स्त्रिया जेवल्यानंतर लगेचच झोपतात त्यांच्या पोटावरची चरबी वाढू लागते.
टीप नंबर छत्तीस, दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते. गर्भवती स्त्रियांनी संत्र्याचे सेवन अवश्य करावे, त्यामुळे जन्माला येणाऱ्या बाळाचा रंग निखरण्यास मदत होते. टीप नंबर सत सदोतीस, थायरॉईड. नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात ठेवा, दुसऱ्या दिवशी उकळून प्या. यामुळे थायरॉईडची समस्या लवकरच कमी होईल. टीप नंबर अडोतीस, ज्या महिलांना लठ्ठ लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी आहारामध्ये शिमला मिरचीचे व काकडीचे सेवन करावे. टीप नंबर एकोणचाळीस, डोक्यावर उवा पडल्यास कडुलिंबाचे पाणी उकळून घ्या, त्या पाण्याने केस धुवावे. तसेच केसांना अक्रोडाचे तेल लावल्याने सुद्धा उवा मरतात. टीप नंबर चाळीस, जर तुम्हाला सुंदर आणि निरोगी राहायचे असेल तर मोकळ्या हवेत रोज पंधरा मिनिटे फिरा, यामुळे तुम्ही निरोगी राहाल. तर आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? I hope तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या असतील तर लाईक करा, खूप जणांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा भरपूर जणांपर्यंत. भेटूया अशाच एका नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय आणि thank you so much video पाहिल्याबद्दल.